महाराजा यशवंत होळकर यांचं जन्मस्थळ असलेल्या पुणे जिल्ह्यातील वाफगावच्या भुईकोट किल्ल्याच्या संवर्धनासाठी महाराष्ट्र शासनानं पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या निधीतील सात कोटी वीस लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ सहा जानेवारी रोजी वाफगाव इथं होणार असल्याची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि अहिल्यादेवी होळकर यांचे तेरावे वंशज भूषणराजे होळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर इथल्या वाफगावच्या भुईकोट किल्ल्यात महाराजा यशवंतराव होळकर यांचा जन्म झाला. सुभेदार मल्हारराव होळकर यांनी उभारलेल्या या किल्ल्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनीही वास्तव्य केलं होतं. ऐतिहासिक महत्त्व असणाऱ्या या किल्ल्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी पंचवीस कोटी रुपयांचा आराखडा तयार केलाय. Kolhapur चे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे निधीसाठी पाठपुरावा करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून पहिल्या टप्प्यातील कामासाठी सात कोटी वीस लाख रुपयांचा निधी दिल्याची माहिती अहिल्यादेवी होळकर यांचे तेरावे वंशज भूषणराजे होळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. आठ एकर परिसरातील वाफगाव किल्ल्याची तटबंदी, प्रवेशद्वार, राणी महाल आणि राजसदर परिसराची डागडुजी तसंच विद्युत व्यवस्था या निधीतून केली जाणार आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनी म्हणजे सहा जानेवारी रोजी या कामांचा शुभारंभ होणार आहे. वाफगाव किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी महायुती सरकारनं दोनशे चाळीस कोटी रुपये मंजूर केल्याचेही भूषणराजे होळकर यांनी सांगितलं. ऐतिहासिक वारसा असणाऱ्या या किल्ल्याच्या विकासासाठी हातभार लागल्याचं समाधान नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलं.